नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याला पोलीस भरती, तलाठी भरती किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव करता यावा म्हणून ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आलेला आहे A टू Z मराठी व्याकरण नावाची एक सिरीज, ज्यामध्ये आपण मराठी व्याकरणाचा संपूर्णपणे टॉपिक वाईज सराव करत आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, लाईक करायचे कोणतेही पैसे पडत नाहीत किंवा फार वेळ लागत नाही, त्यामुळे व्हिडिओ पाहताना लाईक नक्की करा. तर मित्रांनो, त्याचबरोबर याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आणि मराठी व्याकरणाचा संपूर्णपणे सराव करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता फार वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न आहे, जपानची मुले हुशार असतात, अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. मित्रांनो, आजच्या पाठामध्ये आपण विभक्ती विचार, विभक्ती आणि विभक्तीच्या कारकार्थ यावरील महत्त्वाचे प्रश्न पाहतोय. तर या ठिकाणी पहा, जपानची मुले हुशार असतात या वाक्यामध्ये अधोरेखित शब्द कोणता आहे? जपानची. आणि मित्रांनो, जपानची यामध्ये जपान या नामाला ची हा प्रत्यय जोडला गेलेला आहे आणि ची हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा असतो? तर षष्टीचा. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार षष्ठी. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा, प्रथमाला प्रत्यय नसतात, द्वितीयला सलाते सलानाते, पंचमीला ऊन हुन हे प्रत्यय असतात. ठीक आहे. तर याच प्रकारचे प्रश्न आपण इथून पुढे पाहणार आहोत. ठीक आहे. पुढचा प्रश्न पहा, मराठीमध्ये विभक्तींचे किती प्रकार आहेत? मित्रांनो, मराठीमध्ये विभक्तींचे आठ प्रकार आहेत. कोणते कोणते? प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन असे एकूण आठ प्रकार आहेत. आपण आठव्या प्रकाराला अष्टमी म्हणत नाही, काय म्हणतो? संबोधन म्हणतो. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन, आठ प्रकार आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न पहा, मराठीमध्ये कोणत्या विभक्तीला प्रत्यय नसतात? मित्रांनो, मराठीमध्ये प्रथमा विभक्तीला कोणतेही प्रत्यय नसतात, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. पुढे पहा, चौथा प्रश्न, वाक्यातील शब्दांचा संबंध दाखवण्यासाठी नाम किंवा सर्वनाम यांच्या स्वरूपात जो विकार होतो त्याला व्याकरणात डॅश डॅश म्हणतात. या ठिकाणी पाहायचं आहे, वाक्यामध्ये जे नाम किंवा सर्वनाम आलेलं असतं त्यांचा वाक्याशी असलेला संबंध म्हणजेच काय, तर क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी असलेला संबंध दाखवण्यासाठी नाम किंवा सर्वनाम यांच्या स्वरूपामध्ये जो बदल होतो त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात विभक्ती विकार. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन विभक्ती. म्हणजेच काय या ठिकाणी म्हणायचं आहे, नाम किंवा सर्वनाम यांना जे प्रत्यय लागतात त्यांना काय म्हणायचं? विभक्ती म्हणायचं. ठीक आहे. पुढे पहा, पाचवा प्रश्न, नामे व सर्वनामे यांचा वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी असणारा संबंध ज्या विकाराने दाखवला जातो त्यालाच टिंबटिंब असे म्हणतात. आता काय पाहिलं आपण, वाक्यातील नामे किंवा सर्वनामे यांचा इतर शब्दांशी असलेला संबंध दाखवण्यासाठी जेव्हा त्या नाम किंवा सर्वनामाच्या रूपामध्ये बदल होतो तेव्हा त्या बदललेल्या रूपाला काय म्हणायचं? विभक्ती म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय एक विभक्ती. पुढे पहा सहावा प्रश्न, विभक्ती प्रत्यय जोडण्याआधी शब्दाच्या रूपामध्ये जो बदल होतो त्यालाच त्या शब्दाचे टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पाहायचं आहे, जेव्हा एखाद्या शब्दाला, नामाला शब्दयोगी अव्यय किंवा विभक्ती प्रत्यय जोडला जाणार असतो त्यावेळी त्या शब्दाच्या किंवा नामाच्या रूपामध्ये काही बदल होतो तर त्या बदलाला काय म्हणायचं? त्या नामाचं सामान्य रूप म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन सामान्य रूप. ठीक आहे, या ठिकाणी सामान्य रूप डबल झालेला आहे, सामान्य रूप लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे पहा सातवा प्रश्न, नामांचा क्रियापदांशी असणारा संबंध किती प्रकारचा असतो? आता आपण वर काय पाहिलं की नामांचा किंवा सर्वनामाचा वाक्यातील इतर शब्दांशी असलेला संबंध दाखवण्यासाठी नाम किंवा सर्वनाम यांच्या रूपामध्ये किंवा स्वरूपामध्ये जो बदल होतो त्याला काय म्हणायचं? विभक्ती म्हणायचं. त्याचप्रकारे मित्रांनो या ठिकाणी पहा विभक्ती किती प्रकारच्या असतात? आठ प्रकारच्या. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार आठ. कोणत्या कोणत्या? यांना संस्कृतमधील नावं दिलेली आहेत प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन. ठीक आहे, पुढे पहा आठवा प्रश्न, खालीलपैकी कोणता विभक्तीचा प्रकार नाही? या ठिकाणी पहा चतुर्थी विभक्ती, षष्ठी विभक्ती, संबोधन म्हणजे काय आठवी विभक्ती. ठीक आहे, परंतु संप्रदान हा काय तर विभक्तीचा कारक आहे, विभक्ती नाही, म्हणजे पर्याय तीन संप्रदान हा गटात बसत नाही किंवा विभक्तीचा प्रकार नाही. ठीक आहे, पुढे पहा नववा प्रश्न, प्रथमा विभक्तीचे एकवचनातील प्रत्यय कोणते? लक्षात ठेवायचं आहे, प्रथमा विभक्तीला एकवचनामध्ये किंवा अनेक वचनामध्ये कोणतेही प्रत्यय नसतात. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार यापैकी नाही. या ठिकाणी पहा सलाते चाचीचे, त्यावर पुढे प्रश्न असणार आहेत. पुढे पहा दहावा प्रश्न, खालीलपैकी कोणता प्रथमा विभक्तीचा कारकार्थ आहे? या ठिकाणी पहा प्रथमा विभक्तीचा कारकार्थ कोणता? कर्ता, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक कर्ता. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी शंभर प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा पुढे पहा अकरावा प्रश्न, पुढीलपैकी कोणते द्वितीय विभक्तीचे अनेक वचनातील प्रत्यय आहेत? मित्रांनो, द्वितीयचे प्रत्यय कोणते? एक वचनामध्ये सलाते, अनेक वचनामध्ये सलानाते. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? अनेक वचनामध्ये सलानाते, पर्याय दोन. एक वचनामध्ये सलाते. पुढे पहा बारावा प्रश्न, द्वितीय विभक्तीचा कारकार्थ ओळखा. मित्रांनो, द्वितीयचा कारकार्थ काय आहे? कर्म. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन. प्रथमाचा कोणता होता? कर्ता. द्वितीयचा कर्म. त्याचबरोबर इतरांचे पुढे पाहूया, वेळोवेळी लक्षात येईल. तेरावा प्रश्न पहा, खालीलपैकी तृतीय विभक्तीचे प्रत्यय असणारा पर्याय ओळखा. या ठिकाणी पहा तृतीयचे प्रत्यय ने, एशी, नीही, ईशी. ठीक आहे, मग या या ठिकाणी कोणते आलेले आहेत? मग ने, ए, नी सर्व आलेले आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार, वरील सर्व. एक वचनामध्ये तृतीयेला ने, ए, शी आणि अनेक वचनामध्ये नीही, ईशी. ठीक आहे, चौदावा प्रश्न पहा, तृतीय विभक्तीचा कारकार्थ टिंबटिंब असतो. मित्रांनो, प्रथमाचा कारकार्थ कर्ता, द्वितीयचा कर्म आणि तृतीयचा करण, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. पुढे पहा पंधरावा प्रश्न, स ला ते हे कोणत्या विभक्तीचे एकवचनी प्रत्यय आहेत? या ठिकाणी पाहायचं आहे सलाते सलानाते हे प्रत्यय कोणत्या विभक्तींचे आहेत? द्वितीयेचे आणि चतुर्थीचे. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा पर्यायामध्ये कोणता आलेला आहे? चतुर्थी आलेला आहे, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. तर या ठिकाणी पहा द्वितीया आणि चतुर्थी यांच्यामधील फरक कसा ओळखायचा यावर देखील आपण पुढे सांगणार आहोत. पुढे पहा सोळावा प्रश्न, टिंबटिंब हा चतुर्थी विभक्तीचा कारकार्थ असतो. मित्रांनो, प्रथमेचा कारकार्थ कर्ता, द्वितीयेचा कर्म, तृतीयेचा करण आणि चतुर्थीचा संप्रदान. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. या ठिकाणी पहा द्वितीय आणि चतुर्थी यांच्यामध्ये फरक कसा ओळखायचा, तर या ठिकाणी पहा द्वितीयेमध्ये प्रत्यक्ष कर्माला प्रत्यय जोडला गेलेला असतो आणि चतुर्थीमध्ये काय होतं तर एखादी गोष्ट एखाद्याला दिली गेली अशा प्रकारची रचना असते, म्हणून त्या ठिकाणी काय म्हणायचे चतुर्थी. ठीक आहे, त्यामुळे चतुर्थीचा कारकार्थ कोणता आहे? संप्रदान, म्हणजे देऊन टाकणे.
पुढे पहा सतरावा प्रश्न, पंचमी विभक्तीचा कारकार्थ पर्यायातून निवडा. काय लक्षात ठेवायचं आहे? प्रथमा कर्ता, द्वितीया कर्म, तृतीया करण, चतुर्थी संप्रदान आणि पंचमी अपादान. पर्याय तीन आपलं उत्तर आहे. अठरावा प्रश्न पहा, पंचमी विभक्तीचा प्रत्यय पर्यायातून निवडा. मित्रांनो पंचमीचे प्रत्यय कोणते? एक वचनामध्ये ऊन हुन, अनेक वचनामध्ये देखील ऊन हुन. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पहा पंचमीचा प्रत्यय कोणता या ठिकाणी? ऊन. ठीक आहे, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. या ठिकाणी पहा चा षष्टी, त सप्तमी आणि शी तृतीया. ठीक आहे, पुढे पहा एकोणीसावा प्रश्न, चाचीचे हे षष्टी विभक्तीचे टिंबटिंब प्रत्यय आहेत. या ठिकाणी पहा षष्टी विभक्तीचे प्रत्यय कोणते? एक वचनामध्ये चाचीचे आणि अनेक वचनामध्ये चे चा ची. मग लक्षात ठेवा चा ची चे हे षष्टीचे एक वचनी प्रत्यय आहेत, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. अनेक वचनी विचारलं तर चे चा ची. ठीक आहे, पुढे पहा विसावा प्रश्न, षष्टी विभक्तीचा कारकार्थ कोणता असतो? मित्रांनो षष्टीचा कारकार्थ कोणता? प्रथमाचा कर्ता, द्वितीयचा कर्म, तृतीयचा करण, चतुर्थीचा संप्रदान, पंचमीचा अपादान आणि षष्टीचा संबंध. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन.
थांबा आणि स्किप न करता पूर्ण माहिती व्यवस्थित पहा. जर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न आणि महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे, तर तुमच्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आलेला आहे पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिकांचा संच, ज्यामध्ये तुम्हाला दहा प्रश्नपत्रिका फक्त पंचवीस रुपयांना मिळणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं संपूर्ण डिटेलमध्ये स्पष्टीकरण मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे आणि चांगले गुण मिळवायचे आहेत तर तुम्ही हा संच नक्की विकत घ्या. जर तुम्हाला हा संच कसा आहे हे पाहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये दिली जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट ध्येयाधिकारी या लिंकवरून टेलिग्रामवर आपल्या ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. त्यानंतर ॲडमिन तुम्हाला एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये देईल. ती प्रश्नपत्रिका पहा, सोडवा आणि आवडल्यास तुम्ही हा संच विकत घेऊ शकता.
पुढे पहा एकविसावा प्रश्न, अधिकरण हा कोणत्या विभक्तीचा कारकार्थ आहे? या ठिकाणी पहा अधिकरण हा सप्तमीचा कारकार्थ आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. पंचमीचा काय होता? अपादान. संबोधनचा पुढे पाहूया आणि तृतीयचा काय होता? करण. ठीक आहे, संबोधनचा काय होता? संबोधनचा होता किंवा आहे हाक. ठीक आहे, पुढे पहा बावीसावा प्रश्न, मराठीतील आठवी विभक्ती संबोधनचा एक वचनातील प्रत्यय असणारा पर्याय निवडा. मित्रांनो संबोधनला एक वचनामध्ये कोणत्याही प्रकारचा प्रत्यय नसतो. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार यापैकी नाही. तर अनेक वचनामध्ये नो हा प्रत्यय असतो. कोणता? नो हा प्रत्यय असतो. ठीक आहे, चा काय षष्टीचा. ठीक आहे. पुढे पहा तेविसावा प्रश्न, संबोधन या विभक्तीचा कारकार्थ कोणता? या ठिकाणी पहा संबोधन हा काय असतो तर हाक मारण्यासाठी वापरला जातो, म्हणून काय याचा कारकार्थ कोणता? हाक. ठीक आहे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. करण तृतीया, अधिकरण सप्तमी आणि संप्रदान चतुर्थी. ठीक आहे. पुन्हा पाहायचं आहे का, प्रथमाला कर्ता, द्वितीयेला कर्म, तृतीयेला करण, चतुर्थीला संप्रदान, पंचमीला अपादान, षष्टीला संबंध, सप्तमीला अधिकरण आणि संबोधनला हाक हे कारकार्थ आहेत. ठीक आहे. पुढे पहा चोवीसावा प्रश्न आहे, पुढील विधाने वाचून योग्य विधाने निवडा. पहिले विधान पहा, नामांची व सर्वनामांची विभक्ती उपसर्गावरून ठरते. तर या ठिकाणी पहा नामाची किंवा सर्वनामाची विभक्ती ही नेहमी प्रत्ययावरून ठरते. आपण काय पाहतोय, विभक्ती प्रत्यय पाहतोय, त्यामुळे विभक्ती जर आपल्याला ओळखायची असेल तर ती कशावरून ओळखायची, प्रत्ययावरून. म्हणजे पहिले विधान चूक. दुसरे विधान पहा, विभक्ती प्रत्यय लावताना नामाचे व सर्वनामाचे सामान्य रूप करावेच लागते. मित्रांनो विभक्ती प्रत्यय जोडला जाताना नामाचं किंवा सर्वनामाचं सामान्य रूप होऊ शकतं, परंतु ते केलंच पाहिजे किंवा करावंच लागतं असं काही नाही. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी हे विधान देखील चुकीचं आहे. तिसरं पहा, विभक्ती प्रत्यय दोन्ही वचनात समान असतात व लिंगानुसार बदलतात. लक्षात ठेवायचं, विभक्ती प्रत्यय आहेत ते लिंगानुसार बदलत नाही, तर ते काय होतात, वचनानुसार बदलतात. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी तिसरं देखील चूक आहे. आणि चौथं पहा, विभक्तीमध्ये विभक्तीच्या अर्था इतकेच प्रत्ययालाही महत्त्व असते. मित्रांनो विभक्तीचा अर्थ कशाने व्यक्त होतो, तर त्या प्रत्ययानं होतं, म्हणून त्या ठिकाणी प्रत्ययाला देखील तेवढंच महत्त्व असतं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी चौथं विधान बरोबर आहे. पहिले विधान का चुकलं तर पहिले विधान का चुकलं तर विभक्ती ही प्रत्ययावरून ओळखतात. दुसरं विधान का चुकतंय तर या ठिकाणी सामान्य रूप करणं आवश्यक नाही, काही वेळा सामान्य रूप न होता देखील विभक्ती प्रत्यय जोडला जातो. त्याचबरोबर तिसरं विधान का चुकतंय तर विभक्ती प्रत्यय नेहमी लिंगानुसार समान राहतात आणि वचनानुसार बदलतात. जसं की षष्टीसाठी एक वचनामध्ये चाचीचे आणि अनेक वचनामध्ये चे चा ची. ठीक आहे, पुढे पहा पंचवीसावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या विभक्तीला दोन्ही वचनात प्रत्यय नसतात? मित्रांनो दोन्ही वचनामध्ये प्रत्यय नसणारी विभक्ती कोणती? प्रथमा, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. द्वितीय कोणते? सलाते सलनाते, सप्तमी त इ आ आणि संबोधनला नो हा प्रत्यय असतो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी पहा प्रथमाला प्रत्यय नसतात, द्वितीयला सलाते सलनाते, तृतीयला ने एशी निही एशी, चतुर्थीला सलाते सलनाते, पंचमीला ऊन हून आणि षष्टीला चाचीचे चे चाची. त्याचप्रकारे सप्तमीला त ई आ हे प्रत्यय असतात. तसेच संबोधनला अनेक वचनामध्ये नो हा प्रत्यय असतो. ठीक आहे. पुढे पहा सव्वीसावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे दोन्ही वचनातील प्रत्यय सारखेच असतात? मित्रांनो पंचमीचे आणि सप्तमीचे, पंचमीचे कोणते? ऊन हून आणि सप्तमीचे त ई आ हे जे प्रत्यय आहेत ते दोन्ही वचनामध्ये सारखेच असतात. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय? सप्तमीचे दोन्ही वचनातील विभक्ती प्रत्यय सारखेच असतात. ठीक आहे. प्रथमाला प्रत्यय नाहीत, द्वितीयला सलाते एकवचनामध्ये, अनेक वचनामध्ये सलनाते, तृतीयला एकवचनामध्ये ने एशी, अनेक वचनामध्ये निही एशी, चतुर्थीला एकवचनामध्ये सलाते, अनेक वचनामध्ये सलनाते, पंचमीला दोन्ही वचनामध्ये ऊन हून, षष्टीला एकवचनामध्ये चाचीचे, अनेक वचनामध्ये चेचाची, सप्तमीला दोन्ही वचनामध्ये त ई आ आणि संबोधनला फक्त अनेक वचनामध्ये नो हा प्रत्यय असतो. ठीक आहे. पुढे पहा सत्ताविसावा प्रश्न, बाळांनो या शब्दात असणारी विभक्ती कोणती? या ठिकाणी पहा, या ठिकाणी बाळ या शब्दाचं सामान्य रूप होऊन त्याला नो हा प्रत्यय जोडला गेलेला आहे. आणि मित्रांनो नो हा प्रत्यय आहे तो कोणत्या विभक्तीचा आहे? नो हा प्रत्यय आहे तो संबोधनचा प्रत्यय आहे. ठीक आहे. म्हणजेच काय आपलं उत्तर काय असायला पाहिजे? संबोधन. परंतु या ठिकाणी चुकून आलेलं नाही, लक्षात ठेवा. पंचमी खोडा आणि काय लिहा? संबोधन. बाळांनो या शब्दामध्ये नो हा संबोधनचा विभक्ती प्रत्यय आलेला आहे. ठीक आहे. पुढे पहा अठ्ठावीसावा प्रश्न, मुलांनी शाळेत जावे अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. मित्रांनो कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? विद्यार्थी वाक्य आहे, कारण याचा शेवट कशाने होतोय? वेन होतोय. ठीक आहे. वा we when झाला तर काय म्हणायचं? ते वाक्य विद्यार्थी वाक्य. ठीक आहे. तर या ठिकाणी अधोरेखित शब्द कोणता आहे? मुलांनी. तर या ठिकाणी काय होतंय? तर मुला किंवा मूल या शब्दाचं सामान्य रूप होतंय मुला आणि त्याला निहा प्रत्यय जोडला जातोय. आणि निहा कशाचा प्रत्यय आहे? तर तृतीय विभक्तीचा अनेक वचनामधील प्रत्यय आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार, तृतीय अनेक वचनी. लक्षात ठेवायचं आहे तृतीयाचे एक वचनामधील प्रत्यय ने ए शी आणि अनेक वचनामध्ये नी ही ई शी. ठीक आहे. पुढे पहा एकोणतीसावा प्रश्न, रामने श्यामला पेरू दिले अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. मित्रांनो या ठिकाणी पहा अधोरेखित शब्द कोणता? श्यामला. या ठिकाणी ला हा काय विभक्तीचा प्रत्यय आहे. कोणत्या विभक्तीचा? द्वितीयेचा आणि चतुर्थीचा. मग या ठिकाणी काय पाहायचं? या वाक्यामध्ये दोन कर्म आलेले आहेत, एक आहे प्रत्यक्ष कर्म आणि एक आहेत अप्रत्यक्ष कर्म. जर या ठिकाणी प्रत्यक्ष कर्माला विभक्ती प्रत्यय जोडला गेला असेल तर त्याला काय म्हणायचं? द्वितीया. आणि जर अप्रत्यक्ष कर्माला जोडला गेला असेल तर चतुर्थी. तसेच एखाद्या वाक्यामध्ये एखादी गोष्ट दिली गेली अशा प्रकारची रचना असेल तर त्या ठिकाणी कोणती विभक्ती असेल? संप्रदान कारकार्थ असलेली चतुर्थी. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, रामने श्यामला पेरू दिला, या ठिकाणी काहीतरी गोष्ट श्यामला दिली गेलेली आहे म्हणून या ठिकाणी ला हा काय तर चतुर्थी विभक्तीचा प्रत्यय आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार, चतुर्थी. जर एखाद जर एखादी गोष्ट दिली गेली या प्रकारची रचना असेल तर त्या ठिकाणी जेव्हा सलाते सलानाते हे प्रत्यय असतील तेव्हा ते काय असतील? चतुर्थी विभक्तीचे असतील. पुढे पहा तिसावा प्रश्न, सीमा शाळेत गेली या वाक्यातील कर्त्याला कोणत्या विभक्तीचा प्रत्यय लागला आहे? या ठिकाणी पाहायचं आहे, सीमा शाळेत गेली या वाक्यामध्ये सीमा हा कर्ता आहे आणि याला कोणत्याही प्रकारचा प्रत्यय जोडला गेला नाहीये, म्हणजे या ठिकाणी काय प्रथमा विभक्ती आहे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय पर्याय एक. कोणत्याही प्रकारचा प्रत्यय नसेल तर प्रथमा विभक्ती. सलाते सलनाते द्वितीया, ने एशी निही इशी तृतीया, सलाते सलनाते चतुर्थी, ऊन हुन ऊन हुन पंचमी, चाचीचे चेच्याची षष्टी, त ई आ सप्तमी आणि नो संबोधन. ठीक आहे, प्रथमा प्रत्यय नाहीत, द्वितीया सलाते सलनाते, तृतीया ने एशी एक वचनामध्ये आणि अनेक वचनामध्ये निही ईशी. ठीक आहे, त्याचबरोबर कारकार्थ पुन्हा एकदा पहा, प्रथमाला कर्ता, द्वितीयेला कर्म, तृतीयेला करण, चतुर्थीला संप्रदान, पंचमीला अपादान, षष्टीला संबंध, सप्तमीला अधिकरण आणि संबोधनला हाक हे कारकार्थ असतात. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे मराठी व्याकरणाच्या विभक्ती, विभक्ती प्रत्यय आणि विभक्तीचे कारकार्थ यावरील महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला हे प्रश्न आवडले असतील आणि प्रश्नांची जी माहिती दिली गेली ती तुम्हाला योग्य वाटली असेल आणि समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.